नमस्कार मुख्यमंत्री साहेब, आपण शेतकऱ्यांसाठी 31,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलं. दिवाळीपर्यंत शेतकऱ्यांना मदत देतो म्हणून सांगितलं, पण विरोधक म्हणतात तसे लबाड आणि भामटे आपण निघाला. काल दिवाळी झाली असेल, आपण आपली करोडोची संपत्ती त्या ठिकाणी ठेवली नसेल, पण लॉकरच्या चाव्या ठेवल्या असतील. एखाद्या फ्लॅटमध्ये तुमच्या आमदार खासदारांच्या ज्या संपत्त्या दाबून ठेवल्या त्या कुलपाच्या चाव्या तुम्ही पूजेसाठी ठेवल्या असतील. मात्र आमचा शेतकरी वाट बघत होता की कधी तुम्ही त्यांच्या खात्यावर जाहीर केलेले पैसे टाकतात. तुमचं खर तर एकरी 50,000ची अपेक्षा असताना सरसकट 8,500चे कोरडवाहू मदत जाहीर करायची आणि ती पण दिवाळीला देतो म्हणून सांगायचं आणि वेळ काढूपणा करायचा. काल आमच्या शेतकऱ्याची दिवाळी गोड होईल अशी अपेक्षा होती, मात्र आज शेतकरी घरात बसलेला असताना रात्री धोधो पाऊस पडला, ते मक्याचं या ठिकाणी पीक असताना ते भिजून निघालं. राहिलं साहिलं थोडं वाचून शेतकऱ्यांनी जपून स्वतःच्या पोटासाठी लेकरासाठी ठेवलं होतं, ते देखील कालच्या पावसानं भिजून गेलं. आज या शेतीमध्ये आम्ही आहोत, ही अद्रक आहे, बघू शकता आपण, असे हाल या अद्रकीचे झालेले आहे, असे हाल या अद्रकीचे झालेले आहे. आणि आमच्या आमदार अनुराधाताई चव्हाण बॅनर तुम्ही लावता, फडणवीस साहेबांचे आभार तुम्ही मानता, जरा लाज वाटू द्या. तुमच्या मतदारसंघामध्ये शेलगावच्या जळगावच्या शिवारात आम्ही आहोत, अशी अवस्था शेतकऱ्यांची झाली आहे. जरा रस्त्यावर या, जरा बघा, जरा लाज वाटू द्या. तुमचे पतिदेव तुमचे फोटो बॅनरवर वापरले म्हणून तुम्हाला पत्र काढतात. आता शेतकऱ्यांचं नुकसान झालं म्हणून त्या फडणवीस साहेबाला पत्र काढा. नुसते बॅनर लावू नका, नुसता प्रचार करू नका. मदत जाहीर केली म्हणून बॅनरबाजी तुमची 15 दिवसापासून सुरू आहे, मात्र शेतकऱ्याला फुटी कवडी अजून भेटलेली नाही. पुढच्या या 8, 2, 4 दिवसात जर का तुम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे टाकले नाही तर तालुक्यात तुम्हाला फिरू देणार नाही, लक्षात ठेवा. तुमचा हा प्रचाराचा पैसाचा जो सोंग आहे, हा दबदबा आहे, हा जिरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून सरकारला, तीन तिघाडी सरकारला देखील या ठिकाणी इशारा आहे, शेतकऱ्याची थट्टा या ठिकाणी तुम्ही लावली आहे. हा शेतकरी जर का बांधावर तुम्ही रस्त्यावर किंवा शेतकऱ्याच्या गावात आला परत तर तुमच्या ढुंगावर रुमणे मारल्याशिवाय राहणार नाही, गोष्ट लक्षात ठेवा. शेतकऱ्याची अशी थट्टा करू नका. मदत जाहीर करता, त्याचे बॅनर लावता, मात्र शेतकऱ्याला फुटी कवडी देखील तुम्ही देत नाही. ते आम्ही सहन करणार नाही, आम्ही शांत बसणार नाही. आणि मग ते बच्चू कडू साहेब म्हणतात ते चुकीचं नाही. तुम्हाला फोडल्याशिवाय, तोडल्याशिवाय, कापल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तुम्ही जर आमच्यावर अन्याय करणार असाल, मायबापाची भूमिका तुम्ही निभावणार नसाल तर आम्हाला देखील आतंकवादी, नक्षलवादी व्हावं लागेल आणि हे तुम्ही आम्हाला होण्यासाठी भाग पाडता, ही गोष्ट लक्षात असू द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान, जय भीम.
तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे पुन्हा एकदा त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं एक व्हिडिओ शेअर केला. दिवाळी संपली, आज पाडवा आणि आज काही मिनिटांआधी त्यांनी हा व्हिडिओ त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं शेअर केला. शेतामध्ये उभे असलेले मंगेश साबळे हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जाब विचारतात. जाब विचारतायत नुसत्याच केलेल्या फसव्या घोषणांचा, जाब विचारतायत तुम्ही सांगितलेल्या आश्वासनांचा, जाब विचारतायत शेतकऱ्यांना करण्यात येणार असलेल्या मदतीचा, जाब विचारतायत महाराष्ट्रामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे खचून गेलेला, पिडून गेलेला, संपलेला, उद्ध्वस्त झालेला शेतकरी आणि त्या शेतकऱ्यांना आपण मदत करणार असं जे सरकारनं जाहीर केलंय त्या सगळ्या गोष्टींचा जाब मंगेश साबळे विचारतात. बरं, जाब विचारताना ते त्यांना इशारा देखील देतायत की तुम्हाला आम्ही आमच्या तालुक्यातून फिरू देणार नाही. का? कारण दिवाळीच्या आधी आम्ही सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती मदत पाठवणार आहोत असं खूप मोठं पॅकेज जाहीर करून तुम्ही सांगितलं. साधारणतः 30-32 हजार कोटींचं पॅकेज तुम्ही महाराष्ट्राच्या अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी जाहीर केलं. त्याची इतकी बॅनरबाजी केली, इतकी फलकबाजी केली की जिकडे पाहावं तिकडे तुमच्या कार्यकर्त्यांनी, तुमच्या नेत्यांनी देवेंद्रजी धन्यवाद, देवेंद्रजी आभार वगैरे असे बॅनर लावले. आणि या बॅनरमध्ये किती हजार कोटी रुपये शेतकऱ्यांना दिले हे स्पष्ट आणि ठळक उल्लेखनीय तुम्ही दाखवून दिलं. तुम्ही एक वचन देखील दिलं की दिवाळीच्या पूर्वी आम्ही तुमच्या खात्यावरती पैसे पाठवणार. का उपकार करणार आहेत का शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पाठवून? अहो, शेतकऱ्यांचाच पैसा आहे, त्यांच्या कराच्या माध्यमातनं, त्यांच्या GSTच्या माध्यमातनं, त्यांच्या घामाच्या कष्टाने पिकवलेल्या पिकाला भाव न देता तुम्ही तुटपुंजी मदत करत आहात आणि ती मदत शेतकऱ्यांना उपकार केल्यासारखं सांगत आहात की आम्ही देणार. केव्हा देणार? दिवाळीच्या आधी देणार. अरे संपली ना दिवाळी. किती लोकांना मिळाल्यात पैसे? कुणाकुणाला मिळाल्यात पैसे? आणि यावर मामी, आमच्या मामी या बॅनरबाजी करतात, जाहिरात करतात. मामींना देखील सांगणं आहे की मामाला सांगा, शेतकऱ्यांचं देणं लागतोय, आपण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे टाकले पाहिजे, कारण याआधी तुम्ही शेतकऱ्यांना आश्वस्त केलेलं आहे की दिवाळीच्या आधी आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत. दिवाळी संपून गेली आहे, आणखी देखील कुणाचीच मदत आम्हाला मिळालेली नाही आहे. आणि इथून पुढे 3 दिवसात जर का या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लागला नाही तर तुम्हाला तालुक्यात देखील फिरू देणार नाही, असं यावेळेस मंगेश साबळे त्यांनी प्रसिद्ध केलेल्या व्हिडिओमधनं म्हणतात. तर मंडळी, मंगेश साबळे यांचा हा व्हिडिओ नुकताच प्रसिद्ध झाला, याबद्दल तुमची मतं काय? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.